अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथील ग्रामपंचायत चोकाक या उपसरपंचपदी सविता चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी माजी उपसरपंच हर्षद कुमार कांबळे यांचा कार्यकाळ संपल्यानंतर उपसरपंच पद रिक्त राहिलं होतं. रिक्त उपसरपंच पदासाठी कोणत्याही सदस्याचा अर्ज न आल्यामुळे ही निवड बिनविरोध झाली. चोकाक येथील उपसरपंच पदाच्या निवडणुकीत एकमेव सदस्या सविता चव्हाण यांचा अर्ज आल्याने ही निवड सर्वानुमते बिनविरोध करण्यात आली व नूतन उपसरपंचपदी माजी उपसरपंच हर्षद कुमार कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये निवडपत्र देण्यात आले. यावेळी निवडणूक अध्यासी अधिकारी म्हणून सरपंच सुनील चोकाककर यांनी ही निवड ग्रामविकास अधिकारी सोनिता बोदार्डे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर केली. यावेळी सर्व सदस्य व सदस्या उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित सर्व मान्यवर शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाशजी बनगे, सोसायटी चेअरमॅन मनोहर पाटील, सरपंच सुनील चोकाककर, माजी उपसरपंच हर्षद कुमार कांबळे, ग्रामविकास अधिकारी नीता बोदार्डे, सदस्य प्रवीण माळी, प्रसाद भोपळे, अरुण वनाळे, महावीर पाटील, सदस्य रेश्मा माळगे, प्रणाली कांबळे, शीतल ननवरे, कुसुमताई माने, राजाराम ननवरे, गुलाब चव्हाण, सुरेश चोकाककर, जयसिंग चव्हाण, विकास चव्हाण, विठ्ठल जाधव, अर्चना पाटील, विद्या चव्हाण, अश्विनी कांबळे, अलका कांबळे, सविता प्रकाश चव्हाण, सुषमा कांबळे, मीना चव्हाण, स्वाती कांबळे, प्रकाश चव्हाण, अखिल चव्हाण, निखिल चव्हाण, राघू कांबळे, कौस्तुभ कांबळे, अरविंद चव्हाण, प्रकाश चव्हाण, H S Kamat, Ram Patil, B K Kamble, Uttam More, Bhimgond Patil, Nilabai Kamble, Sheila Kamat, Laxman Nandiwale, Datta Halaswade, Suhas More, ग्रामपंचायत कर्मचारी क्लार्क गीतांजली कांबळे, ऑपरेटर गायत्री कुंभार, शिपाई युवराज नंदीवाले, अजित चव्हाण यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.